ठाकरे गटाच्या शिवसेनेचे उपनेते sudhakar badgujar यांची शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे नाशिकमध्ये असताना sudhakar badgujar यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर नाशिकमधील राजकारण चांगलंच तापलं होतं. sudhakar badgujar यांनी नाराजी देखील व्यक्त करून दाखवली होती. त्यानंतर ठाकरे गटानं sudhakar badgujar यांची पक्षातून हकालपट्टी केली. पक्षविरोधी कारवाई केल्यानं हकालपट्टी केल्याची माहिती दिली होती. त्यानंतर बडगुजर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तर भाजप पक्षप्रवेशाला भाजपच्या स्थानिक नेत्यांनी मोठा विरोध दर्शवला होता. पण स्थानिक नेत्यांच्या विरोधाला झुगारून बडगुजर यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय झाल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे मंगळवारी दुपारी मुंबईत भाजपच्या प्रदेश कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून sudhakar badgujar चर्चेत आहेत. पण कोण आहेत sudhakar badgujar, आता ते बघूयात. 2007 पासून sudhakar badgujar यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 2007 मध्ये ते नाशिक महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यावेळी शिवसेनेचे नगरसेवक तथा माजी महानगर प्रमुख विनायक पांडे हे अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौरपदी विराजमान झाले होते. तेव्हाच्या अपक्षांच्या गटात sudhakar badgujar यांचा समावेश होता. यातूनच बडगुजर शिवसेनेच्या संपर्कात आले. 14 जून 2008 ला एका जलकुंभाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बडगुजर यांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला. तर अभ्यासू आणि आक्रमक शैलीमुळे बडगुजर यांच्याकडे पक्षानं 2009 ते 2012 अशी 3 वर्ष नाशिक महापालिकेचे सभागृह नेतेपद सोपवलं होतं. पुढे नाशिक महापालिकेची सत्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे गेल्यानंतर 2012 ते 15 अशी 3 वर्ष बडगुजर यांनी विरोधी पक्षनेतेपद भूषवलं. 2014 मध्ये त्यांना पक्षाने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. यात त्यांचा पराभव झाला. 2019 साली नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटानं sudhakar badgujar यांना पुन्हा एकदा संधी दिली होती. मात्र यंदा देखील sudhakar badgujar यांचा पराभव झाला. बडगुजर हे याआधी नाशिक जिल्हा प्रमुख होते. आता त्यांची उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी यांची नाशिक जिल्हा प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. तर बडगुजर यांच्यावर काही वादग्रस्त प्रकरणही आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान शासकीय कामकाजात अडथळा आणल्याच्या प्रकरणात 2023 मध्ये त्यांना 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आली. तसेच 2023 मध्ये भ्रष्टाचार प्रतिबंध विभागाने त्यांच्याविरुद्ध फसवणूक आणि गैरवर्तनाच्या आरोपाखाली तक्रार दाखल केली. गेल्या काही दिवसांपूर्वी बडगुजर यांनी नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, ज्यामुळे त्यांच्या पक्षांतराच्या चर्चांना उधाण आलं. sudhakar badgujar हे नाशिकमधील राजकारणातील प्रभावशाली नेते असून आता त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. तर बडगुजरांना सलीम कुत्ता प्रकरण भोवलं होतं. सलीम कुत्ता म्हणजे मुंबई बॉम्बस्फोटामधला आरोपी. तर जिल्हाध्यक्ष असताना नातलगाच्या फार्म हाऊसवर sudhakar badgujaरांनी सलीम कुत्तासोबत पार्टी केल्याची चर्चा होती.
तर भाजप आमदार नितेश राणे, मंत्री दादा भुसेंकडून याबाबत चौकशीची मागणी त्यावेळी लावून धरण्यात आली होती. त्यानंतर नाशिक गुन्हे शाखेकडून बडगुजर आणि कुत्ताच्या पार्टीची चौकशी करण्यात आली होती. बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंधात्मक कायद्यानुसार आडगाव पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर बडगुजरांना काही भेटवस्तू दिल्या गेल्याचं चौकशीत निष्पन्न झालं होतं. दहशतवाद्यांसोबत पार्टी केल्यानं बडगुजरांविरुद्ध एसीबी कडून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर बडगुजर यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.